नमस्कार सगळ्यांचं बातमीपत्रात मी स्वागत करते. दोन हजार चौदा मध्ये घोषित दोन हजार एकोणवीस मध्ये पूर्ण होणार म्हणून केलेला संकल्प आणि प्रत्यक्षात दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झालेल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे उद्घाटन गुरुवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडले. विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूरसह अन्य सहा जिल्ह्यांना या महामार्गाचा लाभ होणार आहे. सातशे एक किलोमीटर अंतराच्या या महामार्गामुळे नागपूर मुंबई हे अंतर आठ तासात कापणे शक्य झाल्याचा दावाही सरकारतर्फे करण्यात येत आहे. नागपूर ते शिर्डी या पाचशे किलोमीटर अंतराचे उद्घाटन डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नागपूरमध्ये झाले होते. महामार्गाच्या अंतिम टप्प्याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी येथे झाले. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील महामार्गाची अखेर पूर्तता झाली आहे. नागपूरवरून समृद्धीवर जायचं असेल तर शिवमडका येथे एंट्री पॉइंट आहे. नागपूरनंतर येणाऱ्या वर्धा जिल्ह्यातील नागरिकांना या महामार्गावर यायचं असेल तर त्यासाठी एळाकेळी येथून एक रस्ता आहे. तर अमरावती जिल्ह्यातील नागरिकांना, वाहनधारकांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी धामणगाव रेल्वे येथे एक एंट्री पॉइंट दिलेला आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथून जोड मार्ग देण्यात आलेला आहे. तर अकोला जिल्ह्यातून बोरगाव मंजू येथून एक विदर्भाच्या शेवटच्या टोकावर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातून मेहकर येथून समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी एंट्री पॉइंट देण्यात आला आहे.